नमस्कार, मी Rahul Kulkarni. राज्य सरकारनं श्री मनोज जरांगे पाटील यांना मंत्री आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यघराण्यातले वारस राजे शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून जो शब्द दिला होता तो शब्द खरा करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले आणि एकीकडे अजूनही हैदराबाद गॅझेटियर संदर्भामध्ये मराठा समाजामध्ये संभ्रम आणि ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्वस्थता असताना आणखीन ओबीसींची अस्वस्थता वाढेल अशी ही इनसाइड इन्फॉर्मेशन आहे माझ्याकडची. हैदराबाद गॅझेटियरबाबत शासन निर्णय काढल्यानंतर आता सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारनं हालचाली सुरू केल्या आहेत. सातारा गॅझेट 1818वर आधारित अहवाल तयार करण्याचे आदेश मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीनं पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना काल दिले. ही जी बैठक झाली त्या बैठकीतले हे इनसाइड आहेत. हैदराबाद राजपत्रावरून एकीकडं ओबीसी संघटनाकडून नाराजी व्यक्त होत असतानाच मराठा उपसमितीनं हे पाऊल उचललेलं आहे, हे फार महत्वाचं आहे. कारण काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंत्री श्री छगन भुजबळ यांनी 8 पानाचं पत्र दिलं मुख्यमंत्र्यांना आणि आधीच्या हैदराबाद गॅझेटियर संदर्भातल्या GR बद्दल आम्ही नाराज आहोत हे त्यांनी सांगितलं आणि पुन्हा मंत्रालयामध्येच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपल्या नाराजीचं जाहीर प्रकटीकरण केलं आणि ते ह्या GRच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये जाणार आहेत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि तरी सुद्धा सरकारनं हे पाऊल उचललेलं आहे, कारण शब्द दिला होता सरकारने. मनोज जरांगे पाटील यांनी सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केल्यानंतर मराठा आरक्षणावरील मंत्रिमंडळ उपसमितीनं पुणे विभागीय आयुक्तांना 3 दिवसात अहवाल सादर करण्याचं सांगितलेलं आहे. आणि त्यातली इनसाइड इन्फॉर्मेशन अशी आहे की सातारा राजपत्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी नोंद असलेल्या कुटुंबाची नावं सविस्तर नमूद आहे. ज्यांचं मूळ या भागात आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याच्या दृष्टीनं हे उपयोगी आहे. जर देवेंद्र फडणवीस यांची भूमिका बघितली तर ती स्पष्ट आहे. ज्यांना ज्यांना याआधी कुणबी प्रमाणपत्र मिळालेली नाहीत परंतु आता गॅझेटमध्ये असलेल्या नोंदीवरून ते कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी पात्र आहेत, अशा सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळेल. आणि म्हणून आम्ही कोणाचं काढलेलं नाहीये, ज्यांचं होतं आणि जे आजवर ज्यांना देता आलं नाहीये त्यांना देण्यासंदर्भातली आपली भूमिका आहे असं देवेंद्र फडणवीस हे वारंवार बोलत आहेत. आणि म्हणून या सातारा गॅझेटरची अंमलबजावणी करण्यासाठी, कारण आता त्याचा संपूर्ण अभ्यासच मी तुम्हाला सांगणार आहे, सातारा गॅझेटर संदर्भामध्ये A to Z संपूर्ण माहिती तुम्हाला आता ह्या माझ्या विश्लेषणातनं मिळणार असल्यामुळं एकतर हा व्हिडिओ ओबीसी, मराठा आणि महाराष्ट्रातल्या सर्व अभ्यासकांनी, MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पूर्णपणे शेवटपर्यंत पाहावा, कारण त्याच्यातनं तुमच्या मनातल्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देणं बाकी राहणार नाही.
सरकारनं ह्याबरोबरच मोडी लिपीतील या दस्तऐवजाचं अचूक आणि अधिकृत भाषांतर करण्यास सुरुवात केली आहे. उर्दू आणि फारसी भाषातील मजकुरांचाही योग्य अर्थ लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याशिवाय GR नुसार कुणबी प्रमाणपत्र वितरणासाठी गाव समिती स्थापन केलेली आहे. समितीचं प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. त्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यावरती असेल. बीड जिल्ह्यानं आधीच अशा पद्धतीचं प्रशिक्षण सुरू केलेलं आहे, जिथे सर्वाधिक प्रमाणपत्र दिली गेलेली आहेत. आणि म्हणून आता सातारा गॅझेटियर संदर्भामध्ये मी तुम्हाला तपशीलवार त्याचं विवेचन करून सांगेल की राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटियर नंतर आता 1818 या सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी जो निर्णय घेतलाय त्याचे प्रमाणपत्रानुसार काय होणार आहे याबद्दलचं विश्लेषण आपण बघूया. सातारा गॅझेटमध्ये म्हणजेच बॉम्बे प्रेसिडेन्सी सातारा गॅझेटियर व त्या जिल्ह्यातल्या सरकारी कागदपत्रामध्ये कुणबी आणि मराठा कुटुंबाची नोंद स्पष्टपणे मिळते. या नोंदी आधारे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ऐतिहासिक वंशावळ उपयोगात येत असते. मूळ दस्तऐवजांचा ऐतिहासिक संदर्भ कुठे आहे बघा. सातारा गॅझेटमध्ये ब्रिटिश काळात विविध जमाती, जाती, वंश आणि पोटजातीची नोंद झाली आहे. यात कुणबी, मराठा, कुलवाडी, धनगर अशा ग्रामीण शेतकरी समाजाचा उल्लेख आढळतो. 1818 नंतरच्या सातारा संस्थानातील प्रादेशिक प्रजा, त्यांच्या गावांची व कुटुंबाची नाव नोंद शासनानं ठेवली आहे. काही गावं, वंशावळी, शेतकी कुटुंब कुणबी म्हणून त्याच्यात नोंदवली गेलेली आहेत. आता कुणबी नोंदणीचं एक उदाहरण आपण बघूया. सातारा जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती कराड, पाटण, कोरेगाव, फलटण, मान, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, खटाव, जेवळी आणि विविध तालुक्यातून कुणबी मराठा रेकॉर्ड्स म्हणजेच मराठा आणि कुणबी जाती संदर्भामध्ये प्राचीन नोंदी शोधता येतात. आता तोच प्रयत्न सरकार करणार आहे. या नोंदीमध्ये गाव, कुटुंब नाव, जोडलेली ऐतिहासिक नोंद म्हणजे कधी कुणबी म्हणून दाखला मिळाला याचा तपशील दिला जातो. शिक्षण विभाग, नगरपालिका, तालुका प्रशासन यांच्याकडे कुटुंबाची, व्यक्तीची नावं आणि वंशावळ प्रमाणपत्र हे तपासणीसाठी दिली जातात. ऐतिहासिक वंशावळ व प्रमाणपत्राची प्रक्रिया काय बघा सातारा गॅझेटनुसार. सातारा गॅझेटमध्ये कुणबी म्हणून उल्लेख असलेल्या कुटुंब प्रमाणपत्रासाठी पात्र जी अशी नोंद आहे ते सगळ्यांना पात्र समजलं जातं. महाबळेश्वर, कराड, वाई, पाटण इत्यादी तालुक्यामध्ये निवासी कुटुंबाच्या नोंदी उपलब्ध आहेत. आता उदाहरण म्हणून बघू. मच्छिंद्रगड, महाबळेश्वर या भागातील व गावातील कुणबी समाज, त्यांच्या प्रजा आणि उपजाती व त्यांच्या पारंपरिक व्यवसायाची, मंदिर आणि उत्सवाची नोंद सातारा गॅझेटमध्ये आहे. कराड, वाई, जेवळी तालुक्यामध्ये अनेक अनेक ग्रामीण कुणबी कुटुंबांची नावं, त्यांची कृषी प्रथा म्हणजे शेतीच्या संदर्भातले त्यांचे व्यवहार आणि सामाजिक जुने दस्तऐवजाचे दाखले आहेत.
याचा शासकीय वापर कसा होतो? जिल्हा व गाव स्तरावर नाव नोंदी तपासून शासकीय समिती प्रमाणपत्र देते. या प्रमाणपत्रासाठी व्हेरिफिकेशन, ऐतिहासिक दाखले आणि गॅझेटचा उल्लेख आवश्यक मानला जातो. आता हे 2004 पासून सुरूच आहे, त्याच्यात नवीन काही नाहीये. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे म्हणाले ते बरोबर आहे की 2012 पासूनच या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या नोंदी द्यायला सुरुवात झालेली आहे. आणखी विस्तारानं आपण बघूया. सातारा गॅझेट म्हणजे 1818चं आणि सरकारी अभिलेखामध्ये अनेक गावातील वंशावळी, कुळ नोंदी आणि जातीचे स्पष्ट उल्लेख आहेत. यामुळे मराठा कुणबी एकच असल्याचा ऐतिहासिक पुरावा मिळतो आणि आरक्षण प्रमाणपत्र प्रक्रियेसाठी ते महत्वाचं मानलं जातं. वास्तविक नोंदी व गावनिहाय उदाहरणं सातारा जिल्ह्याच्या सरकारी संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत, ज्याचा आत्ता मी उल्लेख केला. प्रत्येक तालुक्यातल्या विविध गावातील जुन्या दस्तऐवजामध्ये कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या प्रकारची नोंद सांगण्यात आलेली आहे. त्या नोंदीत गाव, कुटुंब नाव, जातीचा उल्लेख मिळतो. आता ऐतिहासिक आकडेवारी आणि त्यात झालेले बदल बघा. 1881च्या जनगणनेनुसार सातारा जिल्ह्यात मराठा जात अस्तित्वात नव्हती. सर्व लोक कुणबी म्हणून नोंदवले गेले होते. 1881 मध्ये 5,83,569 कुणबी होते. एकूण लोकसंख्येच्या हे प्रमाण 70 ते 75% होतं. 1901 मध्ये कुणबी समाजाची लोकसंख्या 2.5 लाख त्यापेक्षा अधिकची होती. आता यांचा वंशावळी आणि व्यवसाय काय बघा. सातारा गॅझेटमधील गावनिहाय दाखल्यात मराठ्यांचा मुख्य व्यवसाय शेती असल्याचा उल्लेख आहे. त्यात कुणबी, कुणबी मराठा नावानं कुटुंब, वंशावळी, विवाह, शेती, पारंपरिक रूढी याचा तपशील दिलेला आहे. मराठा आणि कुणबी यांच्यातील फरक हा सामाजिक नसून आर्थिक असल्याचा ह्या आधारावरती अभ्यासकांनी निष्कर्ष काढलाय. आणि मग या सगळ्यांचा प्रमाणपत्रासाठी कसा उपयोग होतो? सातारा गॅझेटमध्ये कुणबी नोंद असलेल्या कुटुंबांचा वापर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी केला जातो. शासनानं तालुकावार नोंदी ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डावरती सुद्धा याआधी प्रसिद्ध केलेल्या आहेत. तज्ज्ञ समिती शालेय दाखले, महसूल कागदपत्र, गॅझेट आणि गावनिहाय ऐतिहासिक नोंदी तपासून अहवाल तयार करीत आहे. तालुकानिहाय, गावनिहाय कुणबी मराठा कुटुंबाशी संबंधित मूळ नोंदी, वंशावळी, प्रमाणपत्र, पुरावा मिळवण्यासाठी याचा सरकारी संकेतस्थळावरती ज्या काही नोंदी आहेत त्याचा वापर होतो. मी तुम्हाला सातारा गॅझेटर संदर्भामध्ये राज्य सरकारच्या पातळीवरती जी एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घडली ती सांगितली. त्याबरोबर सातारा गॅझेटियर पूर्णपणे समजावून सांगितलं. आमचा प्रयत्न एवढाच आहे, तटस्थपणे सत्याचं जवळ जाणारं आणि त्याचा किती महाराष्ट्रावरती दूरगामी परिणाम होईल हे समजून घेणं आणि तुम्हाला समजून सांगणं. आणि मला आनंद आहे की तुम्ही लाखोच्या संख्येने हे बघत आहात, कारण तुम्हालाही ते कळलेलं आहे की आम्ही जे काही करत आहोत त्याच्यात पूर्णपणे तटस्थता आहे. थांबूया आपण.